मुंबईत झालेल्या मॉडेल मानसी दीक्षितच्या हत्येनं चांगलीच खळबळ उडाली. मित्र म्हणून जवळ केलेल्या व्यक्तीनेच मानसीचा जीव घेतला. बॉडी एका सुटकेसमध्ये भरून जंगलामध्ये फेकून दिली. हे सगळं कुणालाच समजलं नसतं, पण एका तिसऱ्या व्यक्तीला संशय आला आणि मानसीच्या खुनाची थरारक कहाणी उघड झाली. पोलिसांनी गुन्हेगाराला पकडलं आणि एक भयानक गोष्ट समोर आली, ज्यामुळे पोलीसही चक्रावून गेले होते. तीच संपूर्ण कहाणी आपण आता जाणून घेणार आहोत. नेमकं प्रकरण काय आहे? खून झालेली मानसी कोण होती? तिच्याच मित्राने मानसीचा खून का केला? संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. 15 ऑक्टोबर 2018 मुंबईच्या पोलीस मुख्यालयामध्ये एक फोन आला. फोन करणाऱ्याने स्वतःची ओळख कॅब ड्रायव्हर म्हणून सांगितली. मालाड परिसरामधील एका झुडपामध्ये मोठी सुटकेस पडल्याची माहिती दिली. मी एका प्रवाशासोबत तिथे गेलो होतो. कोणाला तरी त्या ठिकाणी सुटकेस फेकून ऑटोने निघून जाताना बघितलं, अशी माहिती कॅब ड्रायव्हरने पोलिसांना दिली. त्यानंतर काही वेळातच पोलीस टीमने ड्रायव्हरने सांगितलेली जागा गाठली. कॅब ड्रायव्हरने सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी झुडपामध्ये शोध घेतला आणि त्यांना एक मोठी सुटकेस पडलेली दिसली. पोलिसांनी सुटकेस उघडली आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. सुटकेसमध्ये एका 20 ते 22 वर्षाच्या महिलेचा मृतदेह होता. प्रकरण गंभीर असल्याने पोलिसांनी सुरुवातीला फोनवरून माहिती देणाऱ्या कॅब ड्रायव्हरची कसून चौकशी केली. ड्रायव्हरने दिलेल्या माहितीनुसार घटनास्थळाच्या आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. काही तासांमध्येच पोलिसांनी झुडपामध्ये सुटकेस फेकून जाणाऱ्या व्यक्तीला अटक केली. मुजम्मिल सईद असं अटक केलेल्या व्यक्तीचं नाव होतं आणि सुटकेसमध्ये ज्या व्यक्तीची बॉडी होती, ज्या तरुणीची बॉडी होती, तिचं नाव होतं Mansi Dixit. Mansi Dixit मूळची राजस्थानच्या कोटा येथील रहिवासी होती. मिस कोटा ब्युटी कॉन्टेस्ट 2014ची ती पहिली रनरअप ठरली होती. मॉडेलिंग आणि सिनेमा क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी ती मुंबईला आली होती. मालिकांमध्ये काम करू लागली. सोशल मीडियावरती तिची मुजम्मिल सईदशी ओळख झाली. त्याने ऍक्टर म्हणून सोशल मीडियावरती आपली प्रतिमा तयार केली होती, म्हणून मानसी त्याच्याशी बोलायला लागली. फेसबुकवर सुरू झालेली मैत्री हळूहळू पुढे सरकू लागली. दोघांच्या नेहमीच्या भेटीगाठी सुरू झाल्या. मानसीने कधीही विचार केला नसेल की आपला मित्रच आपला घात करेल. मुजम्मिलने मानसीला फेसबुकवर पाहिले आणि बनावट अकाउंट तयार करून मानसीला रिक्वेस्ट पाठवली. सिनेमा क्षेत्रातील बायो आणि ऍक्टर असल्याचं बघितल्यानंतर मानसीने त्याची रिक्वेस्ट घेतली आणि हा खेळ सुरू झाला. मूळच्या हैदराबादच्या रहिवासी असलेल्या मुजम्मिल याचा मुंबईतील जोगेश्वरी भागामध्ये एक फ्लॅट होता. तारीख होती 15 ऑक्टोबर 2018. मुजम्मिलच्या घरी कोणीच नव्हतं. याच संधीचा फायदा घेण्याचा विचार त्याने करून मानसीला फोन केला. आज फोटोशूट करूया असे सांगितले आणि तिला घरी बोलावून घेतले. थोडा वेळ दोघांनीही गप्पा मारल्या. अचानक मुजम्मिलने तिला लज्जाही निर्माण होईल अशा प्रकारचे कृत्य करायला सुरुवात केली. मानसी त्याच्यावरती चिडली आणि तिथून निघून जाऊ लागली. त्यामुळे मुजम्मिल जवळचा स्टॉल उचलला आणि मानसीच्या डोक्यात घातला. जोरात लागल्याने मानसी बेशुद्ध झाली.
त्याने तिच्या बेशुद्ध अवस्थेचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला, पण तितक्यामध्ये मानसीला शुद्ध आली. त्यानंतर मुजम्मिल भयंकर घाबरला. आपलं गुपित उघडं होईल या भीतीने त्याने शूलेस काढली आणि मानसीचा गळा दाबून तिची हत्या केली. त्याने मानसीचा मृतदेह एका मोठ्या सुटकेसमध्ये भरला. कॅब बुक केली. इतक्या जड सुटकेसमध्ये काय आहे असं ड्रायव्हरने विचारलं. मुजम्मिल घाबरला आणि काहीही न बोलता त्याने कॅब रद्द केली. त्यानंतर त्याने दुसरी कॅब बुक केली. सुटकेस सोबत घेऊन मुंबईभर फिरत राहिला. शेवटी मालाडच्या निर्जन भागामध्ये उतरला. कॅबचे पैसे दिले आणि त्याचा मित्र येणार आहे असं ड्रायव्हरला सांगितलं. ड्रायव्हरला संशय आल्याने त्याने काही अंतर पुढे जात गाडी थांबवली. साईड मिररमधून मुजम्मिलला पाहू लागला. त्याने सुटकेस झुडपांमध्ये फेकली आणि ऑटोमधून पळून गेला. काही गडबड आहे हे लक्षात आल्यानंतर ड्रायव्हरने पोलिसांना फोन केला आणि सुटकेस फेकल्याची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि CCTV कॅमेरे तपासल्यानंतर अवघ्या काही तासांमध्येच आरोपीचा शोध लागला. पोलीस त्याच्या फ्लॅटवर पोहोचले तेव्हा तो जमिनीवर सांडलेले रक्त साफ करत होता. पोलिसांनी त्याला अटक केली. सोशल मीडियावर झालेल्या मैत्रीमुळे मानसीला आपला जीव गमवावा लागला. ह्या प्रकरणाचा शेवट असा झाला असला तरीही सोशल मीडियावरती भेटलेले मित्र खरंच आपले मित्र असतात का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.